ठाण्यात भाजपाची जनता दरबाराची संस्कृती 3.5 दशकाची असून नाईकवाडी येथील कार्यालयापासून आता एक खोपट येथील कार्यालय आणि आमदार आपल्या भेटीला या विक्रमी उपक्रमांची झालर या संस्कृतीला असल्याची माहिती आमदार संजय केळकर यांनी दिली. सध्या जनता दरबार या मुद्द्यावरून राजकीय वाद निर्माण होत असल्याबाबत पत्रकारांनी छेडला असता केळकर यांनी भाजपाच्या 35 वर्षाच्या जनता दरबाराचा आलेखच मांडला. गेल्या 10 वर्षात विधानसभेचा सदस्य म्हणून आणि त्याआधी विधान परिषदेचा सदस्य म्हणून माझ्या कार्यालयात बसून रोज शेकडो लोकांच्या समस्या ऐकून घेऊन त्या सोडवत आलोय. हा जनता दरबारच आहे. गेल्या 10 वर्षात आमदार आपल्या भेटीला हा उपक्रम मी राबवत असून मतदारसंघातील एकूण एक गृहसंकुलांमध्ये जाऊन या उपक्रमाच्या माध्यमातून त्यांच्या समस्या सोडवतोय. आत्तापर्यंत या उपक्रमानं 150चा आकडा पार केला असून त्याला नागरिकांचा मोठ्या प्रमाणावर पाठिंबा मिळतोय, सहभाग वाढतोय. हा उपक्रम देखील जनता दरबाराचाच असल्याचं केळकर यांनी स्पष्ट केलंय. सध्या सोमवार आणि शुक्रवार खोपट येथील कार्यालयात मी आणि माझे सहकारी आमदार निरंजन डावखरे बसून लोकांच्या समस्या ऐकून त्या विविध पातळ्यांवर सोडवत असतो. यावेळेला केवळ ठाणे शहरच नव्हे तर जिल्ह्यातून नागरिक येत असल्याचं केळकर पुढे म्हणाले.
लोकांच्याकरता आम्ही उपलब्ध असतो. शुक्रवार आणि सोमवार आमच्या पक्ष कार्यालय जे आहे खोपटला, आमच्याकडे दोन कार्यालय आहेत, त्या ठिकाणी लोकांना अटेंड करायला. शेवटी आमचं काम काय आहे? आज केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये आमचं सरकार आहे. आम्ही लोकांना अटेंड केलं पाहिजे, त्यांच्याशी संवाद केला पाहिजे, त्यांचे प्रश्न जे आहेत ते त्या ठिकाणी सोडवले पाहिजेत आणि सुटत नसतील तर प्रशासनाकडे आणि शासनाकडे त्याचा पाठपुरावा करायला पाहिजे. त्याच्यामुळे अशा प्रकारचा जनता दरबार हा उपयुक्तच होणार आहे.